अनिल आबाजी पाटील. नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील. आम्ही पाटबंधारे विभागाला वारंवार सांगत आहे, या शिरापूर दिपकटमध्ये 70 ते 80 फूट हा कॅनेल खोल आहे. या कॅनेलला संरक्षण भिंत पाहिजे. या कॅनेलच्या शेजारी 40 ते 50 वस्त्या आहेत. 70 ते 80 मुलं रोज शाळेसाठी ये जा करतात व जनावरं, बैलगाडी मोठ्या प्रमाणात इथून वाहतूक आहे. तरी या पाटबंधारे विभागानं ह्या कॅनेलवर संरक्षण भिंत अत्यंत गरजेची आहे. एकदा दोनदा आमच्या शेतकऱ्याची जनावरंसुद्धा पडली होती. असे 60, 70, 80 हजाराची जनावरं ह्या कॅनेलमध्ये पडून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. परंतु पाटबंधारे विभाग ह्या कॅनेलला संरक्षण भिंत लवकरात लवकर बांधावी म्हणून आम्ही त्यांना सांगत आहे. तरीसुद्धा पाटबंधारे विभाग दुर्लक्ष करत आहे. ह्या 80 फुटावरनं जर एखादा माणूस पडला, एखाद्या जनावर पडलं तर हे तर राहील का? म्हणून आज ह्या कॅनेलमध्ये बसून आम्ही शेतकरी सर्व बेमुदत आंदोलन करत आहे. जोपर्यंत ह्या कॅनेलला संरक्षण भिंत होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील, हे प्रशासनाला आमचं सांगणं आहे. तर लवकरात लवकर ह्या कॅनेलवर प्रशासनानं संरक्षण भिंत बांधावी आणि आमचं आंदोलन जोपर्यंत भिंत बांधत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.